मित्र हो, नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसची 7 मतं फुटली आणि 11 जागा 12 उमेदवार असं असताना एक उमेदवार पडला, जयंत पाटील, शेकापचे जयंत पाटील हे त्यांचं नाव पडलेल्या उमेदवाराचं. पण ही जी मतं आहेत ही फुटणं ही काँग्रेससाठी एक चिंतेची बाब आहे. अशीच मतं फुटली होती 2 वर्षापूर्वी. त्यावेळेला चंद्रकांत हंडोरे या दलित नेत्याचा पराभव झाला होता. पराभव काँग्रेसच्या जिवारी लागला होता. तेव्हा काही नेत्यांवर कारवाई करणं गरजेचं होतं, पण ती कारवाई झाली नाही आणि आता 2 वर्षांनी पुन्हा एकदा तेच घडलं. नेते फुटतात म्हणजे आमदार फुटतात, दुसऱ्या पक्षाला दुसऱ्या उमेदवारांना मतदान करतात. आपला उमेदवार पडेल किंवा जिंकेल याची कोणतीही तमा न बाळगता हे सगळं करत असतात. पण मग अशा फुटीर किंवा गद्दार, म्हणजे राजकीय भाषेमध्ये गद्दार आणि वरकरणी आपल्या ग्रांथिक भाषेमध्ये आपण त्यांना फुटीर म्हटलं, तर या फुटीर नेत्यांच्या किंवा आमदारांच्या बाबतीत दिल्लीतलं काँग्रेसचं हायकमांड ठोस निर्णय का घेत नाहीये हाच सगळ्यांना प्रश्न पडतोय. कारण आता लोकसभेमध्ये काँग्रेसचं प्रदर्शन किंवा काँग्रेसची कामगिरी चांगली झाली, पण त्यामुळे हुरळून जाऊन हे जे काही फुटीर नेते आहेत ते जे करतायत त्याला पोटात घालण्याचे उद्योग दिल्लीच्या हायकमांडने सुरू केलेत का? 19 तारीखच्या बैठकीत काय होणार आहे हे सगळं मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, 19 तारखेला मुंबईमध्ये काँग्रेसचे नेते आणि महासचिव K. C. Venugopal आणि राज्याचे प्रभारी Ramesh Chennithala हे दोघं जण बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये जे काँग्रेसचं नेतृत्व मंडळ आहे किंवा जी कोर टीम आहे ती तर असणारच आहेत, पण त्याच वेळेला आमदारही असणार आहेत. काँग्रेसकडे आता 37 आमदार आहेत आणि त्यापैकीचे 7 फुटलेत, म्हणजे आता 30 आमदार हे काँग्रेसकडे निष्ठावंत आहेत असं म्हटलं जातं आहे. आता ज्या फुटलेल्या नेत्यांची नावं घेतली जात आहेत वेगवेगळ्या चॅनेल्सवर किंवा आमदारांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये, ती कोण आहेत तर ती आपण जरा त्याच्यावर एक नजर टाकूया. ती नावं आहेत हिरामण खोसकर जे इगतपुरीचे आहेत, जितेश अंतापूरकर नांदेडचे आहेत, जिशान सिद्दीकी हे बांद्र्याचे आमदार आहेत, सुलभा खोडके या अमरावतीच्या आहेत, शिरीष चौधरी हे उत्तर महाराष्ट्रातले जळगावचे आहेत आणि मोहन हंबर्डे हे नांदेडचे आहेत. आता याच्यामध्ये एक नाव अजून कमी आहे, ते नाव कोणाचं आहे अशी खूप चर्चा होते आणि हे नाव मुंबईतलं आहे, हे नाव अल्पसंख्य समाजातलं आहे अशी देखील चर्चा होते. आता या नावाबद्दल अजून ठोस पुरावे किंवा ठोस माहिती ही ना काँग्रेसच्या नेत्यांकडे आहे किंवा ना, म्हणजे ती कदाचित काँग्रेसच्या नेत्यांकडे असेल पण ती अजून त्यांनी ते नाव घेतलेलं नाहीये. कारण असं नाव घेतलं तर त्या अल्पसंख्य समाजाचा रोषही नेतृत्वावर ओढवू शकतो किंवा त्याचा फटका बसू शकतो, म्हणून कदाचित ते टाळलं जात आहे का हे देखील बघावं लागेल. आता असं सांगितलं जात आहे की 19 तारखेला K. C. Venugopal यांच्या उपस्थितीत जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये या आमदारांची नावं घेऊन त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी Kailas Gorantyal यांनी केलेली आहे. Kailas Gorantyal हे कोण आहेत? तर Kailas Gorantyal हे काँग्रेसचे नेते आहेत, आमदार आहेत, ते जालन्याचे आहेत. पण बघा, आमदार जालन्याचा आणि इतर अनेक प्रश्नांमध्ये ते डोकं घालत असतात. मग मुंबईतल्या गृहनिर्माण विषयातले प्रश्न असतील किंवा इतर काही प्रश्न असतील तर असे वेगवेगळ्या विषयांमध्ये डोकं घालणाऱ्या Kailas Gorantyal यांनी मुंबईतल्या मरीन लाईन जवळच्या इंटरकॉन्टिनेंटल या हॉटेलमध्ये एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांसमोर काही आमदार फुटणार आहेत, त्यांच्यावर लक्ष ठेवा असं म्हटलं होतं. पण मग काही आमदारांनी Kailas Gorantyal हेच फुटले आहेत असं म्हणायला देखील सुरुवात केली होती. तर आता हा तर काय उभय पक्षांवर एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाचा एक मुद्दा असू शकतो. आता मागच्या वेळेला ज्या वेळेला काँग्रेसचे 8 आमदार फुटले होते त्यावेळेला पक्षाने कोणतीही कारवाई केली नाही. आता एक माजी मुख्यमंत्री की जे आता भाजपवासी झालेले आहेत, राज्यसभेवर गेलेले आहेत, त्यांचं नाव किंवा त्यांच्या नावाच्या दिशेने अंगुली निर्देश करण्याचा प्रयत्न हा Kailas Gorantyal हे करतायत. आता त्या मोठ्या नेत्यामुळे मागच्या वेळेला कारवाई झाली नाही असं सांगितलं जातंय, पण शेवटी व्हायचं तेच झालं, तो नेता भाजपमध्ये गेला आणि कारवाई न झालेले लोक काँग्रेसमध्ये राहिले. आता लोकसभेमध्ये काँग्रेसची कामगिरी चांगली झाली आहे, दलित आणि मुस्लिम मतदारांनी त्यांना पाठिंबा दिला आहे, त्यामुळे नाना पटोले असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांना असं वाटतंय की ही कामगिरी आमच्यामुळे सुधारली आहे, आम्ही पक्षाला उभारी दिली आहे. पण मित्र हो, असं मुळीच नाहीये. ही जी काँग्रेसची झालेली कामगिरी आहे ही उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना मतदारांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे झालेली आहे, हे आपण इथे नमूद करायला हवं. कारण काँग्रेसने अशी कोणतीही चमक, हा हे खरं आहे की त्यांचे लोक उघड उघड फुटत नाहीत, की जसं शिंदे एक गट वेगळा घेऊन गेले, अजितदादा एक वेगळा गट घेऊन गेले, त्यांचे काँग्रेसचे नेते हे पक्षातच राहतात आणि जसं स्वतःला हवं तसं राजकारण, अर्थकारण आणि स्वार्थकारण करत असतात. आता अशाच लोकांमुळे congress विधानसभेत अडचणीत आली तर ती येऊ शकते. पण आता या नेत्यांवर 19 तारीखला जी कारवाई होईल किंवा त्याबद्दल बोललं जाईल अशी कुठलीही गोष्ट होणार नाही असं आपल्याला दिल्लीतली काँग्रेसची सूत्र सांगतायत. आता त्यांचं म्हणणं काय आहे, तर त्यांचं म्हणणं या अशा गोष्टी काँग्रेसमध्ये कधीच जगजाहीर होत नाहीत. congress एकतर अशा लोकांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकतं किंवा जे काही करायचंय ते निर्णय हे दिल्लीत अगदी कोर टीममध्येच केले जातात. आणि त्यामुळे आता हे जे 6 लोक आहेत किंवा हे जे 7 लोक आहेत यांच्या बाबतीत काय केलं जाणार आहे, यातल्या कुणाचं तरी तिकीट कापण्याची क्षमता ही congress नेतृत्वाकडे आहे का हे देखील पाहावं लागणार आहे. कारण थेट 7 आमदार कमी करून ती संख्या मग 30 वर येऊ शकते. बरं, आता हे जे लोक आहेत याच्यामधले 2 लोक असे आहेत की एक सुलभा खोडके ज्या संजय खोडकेंच्या पत्नी आहेत आणि झिशान सिद्दीकी जे बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव आहेत. मग ह्या 2 लोकांसाठी दुसऱ्या पक्षांची किंवा महायुतीची दारं उघडी आहेत. आता हे जे 7 लोक आहेत यांच्यावर कारवाई झाल्यानंतर mahayuti त्यांना स्वतःकडे घेईल असं महायुतीतले नेते सांगतायत, पण प्रत्यक्षात महायुतीतल्या नेत्यांमध्येच भाजप आणि शिवसेनेमध्ये तिकीट वाटपावरून, जागांवरून प्रचंड कोल्ड वॉर सुरू आहे. या कोल्ड वॉरमध्ये मागच्या वेळेला eknath shinde यांचा बळी घ्यायचा भाजपचा प्रयत्न होता, आता तसा प्रयत्न होईल असं दिसत नाहीये, कारण संपूर्ण देशभरात भाजपला जोरदार फटका बसतोय आणि अशा परिस्थितीमध्ये हे काँग्रेसचे आमदार भाजपकडे जातील का? कारण आता या फुटीर आमदारांच्या बाबतीत यांना धरलं तर चावतायत आणि सोडलं तर पळतायत अशी काँग्रेसची स्थिती झालेली आहे. आणि त्यामुळे मग जर mahavikas aghadi टिकवायची असेल, टिकायची असेल तर या अशा फुटीर आमदारांचं काय करायचं? हे फुटलेले आमदार भाजपला किंवा शिवसेनेतल्या शिंदेंना मदत करतील असाही एक खूप मोठा मतप्रवाह काँग्रेसमध्ये आहे. पण हे काही काँग्रेसचं काल परवा किंवा या यंदाच्या पावसाळ्यात झालेलं दुखणं नाही, हे काँग्रेसचं जुनं दुखणं आहे. आता या जुन्या दुखण्यावर काँग्रेसकडे द्यायला औषधही शिल्लक नाही. त्यामुळे दिल्लीतलं हायकमांड किंवा दिल्लीतले डॉक्टर rahul gandhi याच्यावर नेमकं कोणतं औषध देणार किंवा कोणती मात्रा देणार हे आपल्याला बघावं लागेल. पण 19 तारीखला मात्र या आमदारांवर जर काही कारवाई झाली नाही, तशी ती होणार नाहीच आहे, पण जर झाली नाही तर या आमदारांचा धीर चेपेल आणि पुढच्या वेळेला, मागच्या वेळेला 8 फुटले, आता 7 फुटले, पुढच्या वेळेला कदाचित 15च्या 15ही फुटू शकतात. अशी परिस्थिती काँग्रेसवर येऊन ठेपली तर त्याचं नवल वाटून घेऊ नये.
आणि काँग्रेससाठी पटोले, वडेट्टीवार, थोरात यांची फारशी मात्रा इथे चालत नाही. जी चालते त्यांची मात्रा ती छोट्या मोठ्या नेत्यांवर आणि छोट्या मोठ्या पदाधिकाऱ्यांवर चालते, हे आपण या आधीच्या काही उदाहरणांवरून पाहिलंय. त्यामुळे 19 तारखेला या आमदारांवर काहीतरी जोरदार कारवाई होईल असं सांगणं म्हणजे दिवा स्वप्न बघण्यासारखं. असंच दिवा स्वप्न सत्तेचं congress बघते, पाहायचंय ते त्यांना दिसतंय का? आणि तोपर्यंत मात्र काँग्रेसला ठाकरे आणि पवार यांचा आधार घेऊनच वाटचाल करावी लागणार आहे. त्यातही पवारांवर काँग्रेसचा विश्वास नाही आहे, त्यामुळे काँग्रेससाठी ठाकरे हाच एक आधार ठरू शकतो. पण असे फुटीर लोक घेऊन ठाकरे तरी किती वेळ सत्तेचा सोपान गाठू शकणार आहेत, हाच खरा प्रश्न आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या फुटीर आमदारांवर congress का कारवाई करू शकत नाहीये? हे आमदार उजळ मात्याने आणि उघडपणे फुटीरतेबद्दल बोलतायत, एकमेकाची नावं घेतायत, पण यांचं कोणीच काही बिघडवू शकत नाही. इतकं दिल्लीचं हायकमांड दुबळं झालंय का? या फुटीर आमदारांना घेतलं तर महायुतीमध्ये शिंदे आणि फडणवीस म्हणजे शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये एक नवा वाद उभा राहू शकतो असं आपल्याला वाटतं का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण मित्र हो शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आणि विषयांवर थेट, अचूक, बिनधास्त आणि बोल्ड पद्धतीने व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, आपलं सबस्क्राईब करणं किंवा आपला पाठिंबा देणं हेच आमच्यासाठीचं एक पौष्टिक आहे. आम्ही या समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत, इन्स्टावर आहोत, यूट्यूबवर आहोत, फेसबुकवर आहोत, एक्सवर आहोत. तिथे कुठेही आपण आमच्याशी संपर्क साधू शकता, आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवू शकता आणि वेळोवेळी येणारे आमचे नवनवीन आणि अचूक व्हिडिओ आपण पाहू शकता. धन्यवाद.